नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समप्रमाण व व्यस्त प्रमाण इयत्ता सातवीचा घटक आहे गणित विषयाचा, तो बघणार आहोत. यामध्ये आपण <coughs> समप्रमाण म्हणजे नेमकं काय हे आपण सुरुवातीला पाहूया. त्यासाठी इथे एक उदाहरण घेतलेलं आहे. पहा, इथे वर्तुळ दिलेले आहे, काही आकृत्या आहे वर्तुळाच्या, ए बी सी डी ह्या चार आकृत्या दिल्या आहेत. तर या चार आकृत्यामध्ये आपण व्यासांची संख्या काढलेली आहे, व्यास काढलेले आहे आणि व्यास काढल्यामुळे काय झालेलं आहे, प्रत्येक वर्तुळाचे वेगवेगळ्या प्रमाणामध्ये भाग झालेले आहेत. ते वर्तुळ व्यासामुळे दुभागले गेलेले आहे किंवा त्याचे भाग पडलेले आहेत. आता ए या आकृतीमध्ये इथे प्रश्न आहे दिलेला, पहा, ए या आकृतीमध्ये एका व्यासामुळे किती व्यास काढलेला आहे, इथे एक व्यास काढलेला आहे.
एक,
एक व्यास काढल्यामुळे या वर्तुळाचे किती भाग होतात, एक दोन भाग झालेले आहेत, म्हणून इथं दोन लिहिले.
दोन,
त्यानंतर आकृती बी मध्ये, म्हणजे ही आकृती पहा, या आकृतीमध्ये वर्तुळामध्ये किती व्यास काढलेला आहे, एक दोन, म्हणजे दोन व्यासामुळे वर्तुळाचे किती भाग झालेले आहे, एक दोन तीन, एक दोन तीन चार असे चार भाग झालेले आहेत. आकृती सी मध्ये तीन व्यासामुळे वर्तुळाचे किती भाग होतात, एक दोन तीन चार पाच आणि सहा, म्हणजे सी आकृतीमध्ये सहा भाग झालेले आहेत तीन व्यासामुळे. आणि शेवटची आकृती आहे आपली डी, डी मध्ये चार व्यास काढलेले आहेत आपण, तर किती भाग होतात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ असे आठ भाग झालेले आहेत. मग आता आपण जर व्यासाची संख्या आणि झालेल्या भागांची संख्या यांचं जर गुणोत्तर काढलं आपण तर काय होते ते पाहूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे व्यासांची संख्या लिहित आहोत एक छेद दोन. एक व्यास काढल्यामुळे दोन भाग झाले, नंतर दोन व्यास काढल्यामुळे चार भाग झालेत, नंतर तीन व्यास काढल्यामुळे सहा भाग झाले, नंतर चार चार व्यास काढल्यामुळे सॉरी हा आठ भाग झालेले आहेत. शेवटी जर बघितलं आपण तर यांचं गुणोत्तर जे आहे ते किती मिळतं आपल्याला, एक छेद पहा एक छेद दोन इथं आहे आणि बे एक बे, बे दुने चार, तीन एक तीन, तीन दुने सहा, चार एक चार, चार दुने आठ, म्हणजे प्रत्येकाचं गुणोत्तर आपल्याला शेवटी काय मिळालेलं आहे, एक छेद दोनच मिळालेलं आहे.
एक छेद दोन,
यावरून आपण असं म्हणू शकतो की इथे व्यासांची संख्या आणि वर्तुळाचे झालेले भाग यांची संख्या हे कशा, यांचं जे गुणोत्तर मिळालेलं आहे, व्यासांची संख्या आणि वर्तुळाचे भाग यांचं जे गुणोत्तर मिळालेलं आहे ते कसं मिळालेलं आहे आपल्याला, स्थिर मिळालेलं आहे, हो की नाही, गुणोत्तर स्थिर मिळालेलं आहे. इथे गुणोत्तर कसं मिळालेलं आहे, स्थिर मिळालेलं आहे. आता हे अजून समजून घेण्यासाठी आपण अजून दुसरे उदाहरण पाहूया. तोपर्यंत जर तुम्हाला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपण पुढचं उदाहरण पाहूया.
यानंतर आपण दुसरं उदाहरण बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. व्हिडिओ स्किप जर केला तर तुम्हाला जे पुढे सांगणार आहे ते लक्षात येणार नाही, नेमकं काय सांगणार आहे ते, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करायचं नाहीये. मुलं आता इथे पहा, दुसऱ्या उदाहरणामध्ये आपण काय बघत आहोत की नगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना मिळालेल्या वह्यांची संख्या खालील सारणीमध्ये दिलेली आहे, म्हणजे विद्यार्थी संख्या आणि वह्यांची संख्या दिलेली आहे. तर आपण यांचं गुणोत्तर काढू, मुलांची संख्या आणि वह्यांची संख्या. आता इथे पहा, मुलांची संख्या पंधरा असताना वह्या नव्वद दिलेल्या आहेत, मुलांची संख्या बारा असताना बहात्तर वह्या दिलेल्या आहेत आणि मुलांची संख्या दहा असताना साठ वह्या दिलेल्या आहेत आणि पाच मुलांना तीस वह्या दिलेल्या आहेत. तर पहा, तुम्हाला एक गोष्ट लक्षात येत असेल की पंधराने नव्वदला भाग जातो, पंधरा एक पंधरा, पंधरा सक नव्वद. त्यानंतर बाराने सुद्धा बहात्तरला भाग जातो, दहानं साठला भाग जातो आणि पाचनं तीसला भाग जातो. हे छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला लक्षात घ्यायच्या असतात. आता पहा, बारा एक बारा, बारा सक बहात्तर, दहा एक दहा, दहा सही साठ, पाच एक पाच, पाच सक. पहा, प्रत्येकाला भागाकार केल्यानंतर आपण संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय मिळालेलं आहे आपल्याला, एक छेद सहा हे गुणोत्तर मिळालेलं आहे. यावरून आपल्याला असं सांगता येते की इथे गुणोत्तर स्थिर आहे. इथे गुणोत्तर काय आहे, स्थिर आहे. आपण काय बघायलो, समप्रमाण बघायलो. समप्रमाणामध्ये गुणोत्तर स्थिर दिसत आहे. याच्या अगोदरचं उदाहरण म्हणजे व्यासाने झालेल्या भागांची संख्या जर बघितली आपण तर त्याच्यामध्ये सुद्धा काय बघितलं की व्यासांची संख्या आणि त्याच्यामुळे झालेल्या भागांची संख्या यांचं जे गुणोत्तर मिळालं एकास दोन मिळालं किंवा एक छेद दोन मिळालं, म्हणजे हे गुणोत्तर स्थिर होतं. आणि आता या उदाहरणामध्ये सुद्धा एक छेद सहा हे गुणोत्तर कसं मिळालेलं आहे, स्थिर मिळालेलं आहे. यामुळे आपण असं म्हणू शकतो की समप्रमाणामध्ये गुणोत्तर नेहमी स्थिर असते. गुणोत्तर कसं असते, स्थिर असते. आता याच्यामध्ये समप्रमाणाचे उदाहरणं कोणते आहेत हे ओळखायचं असेल तर त्यासाठी मी अतिशय महत्त्वाची किंवा आणि अतिशय पटकन तुम्हाला ओळखता येईल अशी एक गोष्ट सांगणार आहे, ती ती शेवटी सांगणार आहे. त्यामुळे मग दिलेलं उदाहरण हे समप्रमाणाचंच आहे हे कसं ओळखायचं, हो की नाही? समप्रमाणामध्ये नेहमी दोन गोष्टी दिलेल्या असतात, एक वस्तू आणि त्याची किंमत किंवा वस्तू आणि त्यासाठी लागणारा वेळ, वेळ आणि काम, अशा दोन प्रत्येक उदाहरणामध्ये दोन संख्या दिलेल्या असतात. आता इथे पहा, मुलांची संख्या आणि वह्यांची संख्या दिलेली आहे.
हं? काही काही उदाहरणामध्ये किंमत दिलेली असते, संख्या आणि वस्तूची संख्या आणि वस्तूची किंमत दिलेली असते. मग अशा <coughs> उदाहरणामध्ये ते उदाहरण नेमकं समप्रमाणाचंच आहे की व्यस्त प्रमाणाचं आहे हे कसं ओळखायचं? तर समप्रमाणामध्ये नेहमी गुणोत्तर कसं असते? स्थिर असते, हे सुरुवातीला सांगितलेलं आहे मी. मग गुणोत्तर तर स्थिर असते, पण हे गुणोत्तर स्थिर आहे किंवा हे गुणोत्तर कसं काढायचं हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे, हो की नाही? म्हणून काय करायचं, दिलेल्या उदाहरणामध्ये संख्या बघायची आणि त्याची किंमत बघायची. समजा आता एक उदाहरण घेतलं, पाच पेनची किंमत तीस रुपये आहे, पाच पेनची किंमत तीस रुपये आहे. तर आता वस्तू वाढल्या तर वस्तूची किंमत वाढेल का कमी होईल? वाढेल. म्हणजे पाच पेनची पेनऐवजी आपण जर सात पेन म्हटलं तर सात पेनला आपल्याला जास्त पैसे द्यावे लागतील का दुकानदाराला कमी पैसे द्यावे लागतील?
जास्त.
जास्त पैसे द्यावे लागतील. आणि समजा पाच पेनऐवजी तीन पेन जर घेतल्या तर कमी पैसे द्यावे लागतील की जास्त पैसे द्यावे लागतील?
कमी.
कमी द्यावे लागतील. म्हणजे याच्याहून आपल्याला असं सांगता येते की समप्रमाणामध्ये ज्या दोन राशी दिलेल्या असतात, समप्रमाणामध्ये दोन राशी दिलेल्या असतात, पहिली रास आणि दुसरी रास, दोन्ही एकमेकांवर डिपेंडंट असतात. दोन्ही एकमेकांवर कशा असतात? डिपेंडंट असतात, म्हणजे अवलंबून असतात. आता पहिली रास आणि दुसरी रास, रास म्हणजे काय तर संख्या. रास म्हणजे काय म्हणू शकतो आपण इथे? संख्या. पहिली रास म्हणजे एखादी पहिली संख्या आणि दुसरी रास म्हणजे दुसरी संख्या. आता उदाहरणामध्ये मी सुरुवातीला सांगितलं की कोणत्याही उदाहरणामध्ये दोन संख्या असतात, समप्रमाणाच्या उदाहरणामध्ये दोन संख्या असतात. मग जर पहिली संख्या वाढली, सुरुवातीला पहिले दोन संख्या दिलेल्या असतात आणि नंतर पहिली संख्या वाढलेली असेल तर दुसरी संख्या सुद्धा काय होईल? त्याच प्रमाणात वाढेल. म्हणजे इथे जर दोन असेल, दोन पेनची किंमत वीस रुपये असेल तर पाच पेनची किंमत किती होईल? पन्नास रुपये होईल. एका पेनची किंमत किती होईल? दहा रुपये होईल. आणि चार पेनची किंमत किती होईल मग?
चाळीस.
चार पेनची किंमत चाळीस रुपये होईल.
चाळीस.
म्हणजे वस्तू जशी फ्लेक्झिबल होईल, वस्तूंची संख्या फ्लेक्झिबल व्हायली नाही. इथं दोन असेल तर वीस आहे, पाच असेल तर पन्नास झाली, एक असेल तर दहा झाली, चार असेल तर चाळीस झाली. जर वस्तू दहा घेतल्या मी, जर पहिल्या राशीमध्ये वस्तू दहा घेतल्या तर त्याची संख्या काय होईल? वाढेल ना, त्याची किंमत वाढेल. आणि पहिल्या राशीमध्ये जर मी वस्तू जेवढी घेतली त्याच्यापेक्षा कमी घेतली तर वस्तूंची किंमत सुद्धा काय होईल? कमी होईल. म्हणजे पहिली रास जर वाढली तर दुसरी रास सुद्धा वाढते आणि पहिली रास कमी झाली की दुसरी रास सुद्धा कमी होते. हे समप्रमाणाचं उदाहरण आहे. कळालं तुम्हाला समप्रमाण म्हणजे काय? मग समप्रमाण म्हणजे काय कळालं? याच्यावरची उदाहरण आपल्याला सोडवता येतील नक्कीच. यानंतर उदाहरण संग्रह सदतीस कसं सोडवायचे आपण ते बघणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये उदाहरण संग्रह सदतीस कसा सोडवायचा हे बघणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.